मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे मॅंगो शेवया. चला तर मग वेळ न घालवता आपण आता बघायच्या आहेत मॅंगो शेवया, त्याही राधिका स्टाईलमध्ये. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला subscribe करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला subscribe केले नसेल तर subscribe करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा, आता आंब्याचे सीझन चालू आहेत आणि आंब्यापासून आज आपण शेवया पाहणार आहे. चला तर मग लगेचच आपण साहित्य पाहूया. इथे मी मोठ्या शेवया एक वाटी घेतल्या आहे. इथे मी एका आंब्याचा पल्प काढून घेतला आहे, तिथे गरजेनुसार साखर आणि तूप घेतला आहे. आणखीन आपण याच्यामध्ये पाण्याचा न वापर करता आपण इथे दुधाचा वापर करणार आहे. आणि आता इथे मी दूध गरम करायला ठेवलं आहे, आपल्याला गरम दुधाचाच इथे वापर करायचा आहे. तर पहा, इथे आपली कढई तापले आहे आणि ह्यामध्ये अगोदर मी तूप घालून घेत आहे. इथे थोडा तुपाचा वापर मी जास्तच केला आहे आणि ह्यामध्ये आता आपण घालून घेणार आहे शेवई. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला शेवया व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. तर आता पहा, आपल्या शेवया व्यवस्थित भाजून झाल्या आहेत आणि आता ह्यामध्ये आपण दूध घालून घ्यायचं आहे. आणि पहा, इथे मी एक वाटी दूध घालून घेत आहे. दूध ही गरमच आहे आपलं. पहा, आता इथे गॅसची फ्लेम लोला आहे. आता लो लो फ्लेमवरती आपल्याला व्यवस्थित शेवया शिजवून घ्यायच्या आहेत. इथे अजून आपल्याला दुधाची आवश्यकता लागणार आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला वाफलवून घ्यायचे आहे.
आता इथे मी तीन ते चार मिनिटांसाठी लो फ्लेमवरती शेवया आपल्या वाफवून घेणार आहे. तर पहा, तीन ते चार मिनिटांनंतर ना आता मी एकदा मध्ये मिक्स करून घेतल्या होत्या. आता ह्यामध्ये आणखीन अर्धे वाटी दुधाची आवश्यकता आहे, तर आपण अर्धे वाटी पुन्हा एकदा दूध घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाण्याचा वापर केला तरीही चालतो, पण इथे मला दुधामध्ये करायच्या होत्या म्हणून मी इथे दुधाचा वापर केला आहे. दूध अगदीच ऑप्शनल आहे. इथे मी आंबा घालणार होतो आणि त्याचा आहे तो फ्लेवर टिकवून ठेवण्यासाठी इथे मी दुधाचा वापर केला आहे. आता आपल्याला ह्याच मध्ये मँगोचा पल्प घालून घ्यायचा आहे. आता हे सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे गॅसची फ्लेम लोच आहे. इथे पाण्याचा किंवा दुधाचा वापर तुम्ही तुमच्या शेवयांच्या साईजनुसार ठरवू शकता. जर साईजनी लहान असतील तर दूध किंवा पाण्याचा वापर हा कमी करावा लागेल आणि साईज मोठी असेल तर दुधाचा किंवा पाण्याचा वापर थोडा वाढवावा लागेल. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून इथे दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा एकदा आपण लो फ्लेमवरती वाफवून घ्यायचे आहेत. आता आपण इथे पुन्हा तीन ते चार मिनिटांनंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. तर पहा किती छान अशा सळसळीत शेवया तयार झाल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार साखर घालून घ्यायची आहे. आता इथे साखर ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पहा कलर ही किती छान आला आहे. आता इथे आपल्याला पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून पुन्हा वाफवून घ्यायचे आहेत लो फ्लेमवरती.
तर पहा, इथे चार ते पाच मिनिटानंतर ना पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि पहा किती छान अशा शेवया आपल्या तयार झाल्या आहेत मँगो. आता यामध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता, पण मला मँगो शिरा किंवा मँगो शेवया ह्यामध्ये ड्रायफ्रुट्स घातलेले आवडत नाहीत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि पहा किती छान अशा सुटसुटीत तयार आहेत मँगोच्या शेवया. लहान मुलांना तर खूप अतिप्रचंड आवडतात. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला subscribe करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.